कुणालाही न दुखावता जगणं याच्या इतकं सुंदर कर्म जगात कोणतंच नाही. आणि ज्याला हे कळलं त्याला वेगळं पुण्य कमवण्याची गरज नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात, त्यातले बरेच आपलं शुभ होतंय म्हणून चिंतेत असतात. मीठ भाकर खाऊन पोट भरा, पण कुणासमोर हात पसरू नका, कारण असे पण काही लोक असतात जे देताना देतात आणि चार चौघात बोलून पण दाखवतात. नशिबात नसलेल्या गोष्टी आणि व्यक्ती आयुष्यात आणायला फार धडपड करत असतो माणूस. जगात वेदना जितकी सुंदर बोलते तेवढं सुख नाही बोलत. सुख माणसाला मुकं करतं, वेदनेच्या पोटी सुंदर बोलणं येतं. हसत जगा, आयुष्याचा हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. आरसा आणि हृदय तसे नाजूकच असतात. फरक फक्त एवढाच आहे की आरशात सर्व दिसतात आणि माझ्या हृदयात फक्त तू दिसतेस. प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलला तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. सोबत राहणं, हातामध्ये हात घेणं नॉर्मल आहे, पण सोबत चालणं, तोल गेल्यावर आधार देणं हे खास आहे. ज्यांना मोठेपणा मिरवायची सवय असते त्यांचा खोटेपणा जिरवायला अजिबात मागे पुढे बघू नका. स्वतः काहीच न करणाऱ्याला दुसऱ्याच्या चुका काढायला परफेक्ट जमतं. आणि असले फालतू खूप आहेत माझ्या आयुष्यात जे चूक नसताना सुद्धा मला चुकीचं ठरवून त्रास देतात. खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आपण सर्वांसाठी अवेलेबल असतो आणि आपल्याला गरज असेल तेव्हा कुणीच नसतं. वेळ खूप जखमा देतात, म्हणून घड्याळाला फुलं नाही तर काटे असतात. आयुष्यात काही शिकायचं असेल तर वाईट परिस्थितीत संयम ठेवायला शिका. नात्याला नात्याची गरज असावी, पण नात्याला गरज कामापुरती नसावी. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत कळत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला चांगल्या माणसाची किंमत कळत नसते. रोज रोज बोलण्यानं एकाला सवय लागते तर एकाला तुमचा कंटाळा येत असतो. प्रेम जगासमोर दाखवण्यासाठी नाही तर मनात असलं पाहिजे. आपण तिच्यावर प्रेम करतोय हे फक्त तिलाच माहिती असलं पाहिजे.